नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात सातव्या आठवड्याचा कॅप्टन निवडण्यासाठी सध्या जादुई हिरा मिळवण्याचा टास्क सुरू आहे. या टास्क दरम्यान आर्या आणि निक्कीमध्ये मोठी झटापट होऊन भडकलेल्या आर्याने निक्कीच्या कानशिलात वाजवल्याची घटना बिग बॉसच्या घरात घडली आहे. यामुळे बिग बॉसने आर्या जाधव हिला भयानक कठोर शिक्षा दिलेली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस हिने मला मारलंय आणि मी हे सहन करून घेणार नाही असं जोराजोरात आरडाओरडा करत आणि रडत सर्वांना निक्की सांगत होती. एकीकडे निक्कीचा गोंधळ सुरू असताना आर्या अंकिताला मला या गोष्टीचा काहीच फरक पडलेला नाहीये असं म्हणत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आर्या आणि निक्कीमध्ये झालेल्या या वादामुळे स्वतः बिग बॉस यांनी आर्या जाधव हिला शिक्षा दिलेली आहे. काहीही असलं तरी शारीरिक हिंसा करणं बिग बॉसच्या घरात मान्य नाही. कुणालाही मारहाण करणं हे बिग बॉसच्या नियमांचं उल्लंघन आहे. त्यामुळे निक्कीने बिग बॉसकडे दाद मागितल्यावर सर्वांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बसवण्यात आलं. बिग बॉस यानंतर म्हणाले, आर्या आणि निक्कीमध्ये जे काही घडलं ते अतिशय निंदनीय आहे आणि बिग बॉस या प्रकरणी आर्या यांना कठोर शिक्षा सुनावणार आहेत. आता आर्याला या प्रकरणी काय शिक्षा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याशिवाय निक्कीने एकतर आर्याला घराबाहेर काढा नाही तर मी बाहेर जाते असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, बिग बॉस आर्याला कोणती कठोर शिक्षा देणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.